खरं तर आपला चेतक हे काल रात्री किती वाजेपर्यंत 11च्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. खरं तर हा चेतक म्हणजे जीवापेक्षाही जास्त असा होता आणि मुलाबाळापेक्षा सुद्धा त्याच्यावर प्रेम जास्त होतं. इनामाचा हा आपला बैल होता, परंतु त्याचं काल रात्री 11च्या दरम्यान निधन झालं. तर त्यावेळेस आपण त्याच्या गुणाविषयी प्रतिक्रिया जाणून घेऊ. हे आमचे कैलास ठाकूर म्हणजे दादा, जीवापार असं बैलावर प्रेम होतं. बोलताना सुद्धा आपल्या तर सहवासात नसून सुद्धा असं वाटतं, घाबरटपणा वाटते, परंतु लेकरापेक्षाही जास्त जीव लावला. बैलाचे काय गुण होते त्याविषयी थोडक्यात दादाच्या विषयी आपण प्रतिक्रिया जाणू.
बैलाचे गुण म्हणजे एकदम चांगला बैल होता, खूप पळायला एकदम एकदा चांगला होता.
बरोबर आहे.
हा.
लेकरापेक्षाही जीव जास्त लावला आपण.
लेकरापेक्षा जास्त लाडका होता आमचा असं आहे.
बरं. तर आपण दादा काही बोलू शकणार नाही जास्त, दादाविषयी जाणून घेऊ. प्रत्येक वेळेस पटात हे सामील राहतात, प्रत्येक वेळेस त्यांनी त्यांचे पट पाहिले, त्याविषयी जाणून घेऊ.
आता मागेच कोळसा यात्रेत पट झाला 2 दिवसापूर्वी, त्याच पटावर 4.5 लाख रुपयाची मागणी झाली होती चेतकला.
बरं.
कारण आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जे टॉपचे बैल पळणार आहेत त्या बैलापैकी सर्वोत्तम राहिला होता. चांगले सेकंद केले होते, 5 सेकंद 64 पॉईंटवर ही जोडी आली होती.
बरं.
एक मामाचा जीव की प्राणच होता बैल, पण दुर्दैवाने घटना घडली.
बरं.
पण बैलांनी कधीच मामाचं मन नाराज होऊ दिलं नाही कुठल्याही शर्यतीवर. आजपर्यंत कमी जास्त 50 ते 60 मैदान यावर्षी केलेत बैलांनी, तर कुठल्याच मैदानावर अपयशी काम नाही केलं. जिथे गेलं तर गुलालातच राहिला आणि खूप चांगलं काम केलं.
बरं, याची आपण पाहू शकतो की याच वर्षी आपण जास्त करून त्यांना पटात टाकलं होतं. असा गुणवंत असा हा बैल झाला, लेकरापेक्षाही आपला जीव जास्त होता. रोज त्याचं खाणं पिणं कशा प्रकारे होतं?
त्याला कमी जास्त 5 लिटर सकाळी, 5 लिटर संध्याकाळी, 10 लिटर दूध होतं आणि बदाम काजू जवळपास दोन्ही टाइम चालू होतं. अर्धा किलो जवळपास खाण्यात यायचं त्याचं दररोज. त्याचं शरीर प्रकृती सुद्धा इतकी धष्टपुष्ट झालती की म्हणजे त्यांनी जेव्हा आणला होता बरेच जण हसायचे काय आहे, आणि आज त्याची एवढी प्रगती झाली होती की सगळ्यांचं चक्क तोंड बंद झालं होतं, बघून हैराण होते.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर ते ही दुर्दैवी गोष्ट आहे, जीवापार प्रेम केलं आणि अचानक आपल्यातून चेतक निघून गेलेला आहे. तर डॉक्टर साहेब सुद्धा PM साठी आलेले आहेत, परंतु शासनाकडून सुद्धा अपेक्षा तर नाही, परंतु एक जीव की प्राण म्हणून चेतक होता आणि पैशाची अपेक्षा नसताना सुद्धा आता डॉक्टर साहेब आलेले आहेत, त्याच्याकडून काय प्रतिक्रिया येते. PM तर होणारच आहे, परंतु बोलणं सुद्धा कमी पडणार आहे. एवढा गुणवंत असा चेतक होता, सगळ्याला जीव लावून गेला आणि रात्री त्याचं निधन झालं. तर आपले डॉक्टर साहेब सुद्धा आलेले आहेत आता PM साठी.
खान सर.
खान साहेब आता थोड्याशा PM करतील. परंतु सर, PM झाल्यानंतर शासनाच्या माध्यमातून काही मदत मिळू शकते का?
विमा होता का?
विमा वगैरे तर काही नव्हतं, परंतु काय प्रतिक्रिया देसाल?
तसं तर शासनाच्या वतीने आता
एक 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 शासनाच्या वतीने आपल्या ते अमोलला भेटलेले आणि त्याचा गोरा मिळत 1,30,000 भेटलेले असंच मिळालं आपल्या पक्षाचा मालक.
असं का?
हां, बोला ना ते.
नैसर्गिक आपत्ती म्हणून किंवा त्याचा वीज बाधा म्हणून काहीतरी आता ते PM मध्ये जशा प्रकारे निघेल त्यानुसार, त्याच्यात PM नुसार
आता आपण काय
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही थांबा जरा.
काय निकष निघतात त्याच्यानुसार आपल्याला काहीतरी मदत मिळू शकते.
ते बोला इकडं.
स्टॉप कर.